मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटानं तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी जवळपास वीसच्या आसपास उमेदवारांची निश्चिती केली आहे. यातीलच काही मोजकी आणि जी शंभर टक्के निश्चित झालेली नावं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही नावं इतक्या लवकर निश्चित करण्याचं कारण विचारलं असता शरद पवार गटातील काही नेत्यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये जागावाटप फार उशिरापर्यंत चालू होतं, त्यामुळे उमेदवारांना फारसा वेळ भेटला नाही. त्यामुळं यावेळी विधानसभेसाठी आम्ही लवकरच उमेदवारांची निश्चिती करत आहोत. जे उमेदवार निश्चित झालेले आहेत ते खालीलप्रमाणे. परंडा विधानसभा या ठिकाणी राहुल मोटे यांच्या नावाची निश्चिती केली असून शिंदे गटाचे तानाजी सावंत विद्यमान आमदार सध्या या ठिकाणी आहेत. जिंतूर विधानसभेसाठी शरद पवार गटानं तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी विजय भांबळे यांच्या नावाची निश्चिती केली असून सध्या मेघना बोर्डीकर या विद्यमान आमदार आहेत. बीडसाठी सध्याचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचीच निश्चिती करण्यात आली आहे. तर काटोल विधानसभेसाठी अनिल देशमुख यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. घनसावंगी विधानसभेसाठी राजेश टोपे यांना पुन्हा एकदा तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी संधी देण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि चर्चेत असणारा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे बारामती. बारामती विधानसभेसाठी अजित पवार यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी युगेंद्र पवार यांना मैदानामध्ये उतरण्याची खेळी शरद पवार यांनी केलेली आहे. तर इंदापूर या विधानसभेसाठी अप्पासाहेब जगदाळे यांच्या नावाची निश्चिती शरद पवार यांनी केली असून सध्या अजितदादा गटाचे त्या ठिकाणी बारणे हे त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. तर राहुरी या विधानसभेसाठी प्राजक्त तनपुरे यांच्या नावाची निश्चिती शरद पवार यांनी केलेली आहे. कर्जत जामखेडसाठी तुम्हाला तर माहितीच आहे, रोहित पवार यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. तर शिरूर विधानसभेसाठी अशोक पवार यांना तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. कळवा मुंब्रा या विधानसभेसाठी विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाड यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. तर सांगली जिल्ह्यामधील इस्लामपूर या विधानसभेसाठी शरद पवार यांनी जयंत पाटील यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. तर अकोले या विधानसभेसाठी अमित भांगरे यांच्या नावाची निश्चिती शरद पवार गटाकडून करण्यात आलेली आहे. तर सांगली जिल्ह्यामधीलच तासगाव या विधानसभेसाठी रोहित पाटील यांच्या नावाची किंवा सुमनताई पाटील, रोहित पाटील किंवा सुमनताई पाटील या दोघांपैकी एकाला संधी देण्याचा विचार शरद पवार गटानं केलेला आहे. त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे आंबेगाव. आपल्याला माहिती आहे आंबेगावमध्ये सध्या दिलीप वळसे पाटील हे विद्यमान आमदार आणि मंत्री आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटानं देवदत्त निकम यांच्या नावाची निश्चिती केली असून त्यांना तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी तयारीला लागण्याच्या सूचना त्या ठिकाणी शरद पवार यांनी दिलेल्या आहेत. अशा प्रकारे जवळपास सोळा ते सतरा नावं निश्चित केली असून शंभर टक्के यांची निश्चिती केली आहे, त्यांची यादी आपण पाहिलेली आहे. उर्वरित नावं ज्या क्षणी निश्चित होतील त्या क्षणी आपण ती आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.